जिल्ह्यात आता हेलिकॉप्टरची क्रेझ. जिल्ह्यात हेलिकॉप्टरची क्रेझ निर्माण झाली आहे. जिल्ह्याचे भूमिपुत्र हेलिकॉप्टर खरेदी करीत आहेत. त्यामुळे हेलिकॉप्टरचा जिल्हा म्हणून अहिल्यानगरची ओळख निर्माण होत आहे. पूर्वी जिल्ह्यात दुचाकींमध्ये राजदूतची क्रेझ होती. ज्याच्या दारापुढे राजदूत असायची त्याला खूप श्रीमंत समजले जात होते. त्यानंतर हिरो होंडा क्रेझ आली. आजही दुचाकीमध्ये हिरो होंडाला मागणी कायम आहे. त्यानंतर बुलेटची क्रेझ जिल्ह्यात आली. गावात तुरळक व्यक्तींकडेच बुलेट दिसून येत होती. आता गावात मोठ्या प्रमाणात बुलेट आलेल्या असून बुलेटची क्रेझ आजही कायम आहे. दुचाकींमध्ये वेगवेगळ्या वाहनांची क्रेझ अद्यापही कायम आहे. त्यातच आता जिल्ह्यातील व्यावसायिकांमध्ये हेलिकॉप्टरची क्रेझ आलेली आहे. व्यवसायानिमित्त बाहेर जिल्ह्यात असलेल्या भूमिपुत्रांनी हेलिकॉप्टर खरेदी केली आहे. जिल्ह्यातील 4 जणांकडे आता स्वमालकीचे हेलिकॉप्टर झालेले आहे. हा आकडा 6 ते 7च्या घरात असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. काहींनी हेलिकॉप्टर खरेदीच्या हालचाली सुरू केल्या आहेत. त्यांच्या दुचाकी व चारचाकीच्या ताफ्यात आता हेलिकॉप्टर लवकरच येणार असल्याचे समजते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.